मागील 2 आठवड्यापासून आपण एक नवीन मालिका सुरू केलेली आहे या नवीन वर्षामध्ये, जिचं नाव आहे देवाची नावं, the names of God. आणि ह्याच्यातला हा तिसरा भाग आहे आणि आजचं शीर्षक आहे पुरवणारा देव किंवा पुरवठा करणारा परमेश्वर, the God, the one who provides, पुरवठा करणारा परमेश्वर. आता जे तुम्ही या संदेशाच्याद्वारे आशीर्वादित होत आहात आणि जे मेसेजेस पाठवता, कॉमेंट्स करता, त्यांचे आम्ही आभार मानतो. तुमच्या प्रार्थना विनंत्या देखील असल्यास आम्हाला अवश्य कळवा. आणि कशा रीतीने ही सेवा ह्या वचनाच्याद्वारे तुमच्या जीवनात परमेश्वर त्याच्या आत्म्याने कार्य करीत आहे हे अवश्य कळवा. तर आजचा विषय आहे the god who provides, पुरवणारा देव. मागील 2 संदेशात, मागील 2 स्टडीजमध्ये आपण देवाचे 2 नावं जे जुन्या करारात आढळतात ती पाहिली. पहिलं जे नाव किंवा शीर्षक आहे ते आहे एलोहिम आणि दुसरं यहोवा किंवा याव्हे. आणि ही दोन्ही जुन्या करारातली हिब्री भाषेतील नावं आहेत. आता एलोहिम याचा अर्थ उत्पन्नकर्ता देव, जो सृष्टीचा उत्पन्नकर्ता आहे. आणि याव्हे किंवा यहोवा हे परमेश्वराचं वैयक्तिक नाव आहे, पर्सनल नेम. आणि हे पहिल्यांदा आपल्याला मानवाच्या निर्मितीच्या वेळेस आढळतं, यहोवा. म्हणजेच याचा अर्थ असा की देव जो एक व्यक्ती आहे त्याने एक व्यक्ती मनुष्य निर्माण केला यासाठी की त्याच्याशी वैयक्तिक नातं किंवा सहवास ठेवावा. A personal God created a personal man to have personal fellowship. म्हणून यहोवा हे पर्सनल किंवा वैयक्तिक नाव आहे. यहोवा शब्दाचा अर्थ आपण पाहिलं की अनंतकालिक, सार्वकालिक किंवा अनचेंजिंग, न बदलणारा. उदाहरणार्थ मलाखी 3 आणि 6मध्ये परमेश्वर म्हणतो की मी परमेश्वर बदलणारा नव्हे. आणि प्रगटीकरण 1 आणि 8मध्ये हेच प्रभू येशू स्वतःविषयी वापरून असं म्हणतो की प्रभू देव जो आहे, होता व येणार, जो सर्व सत्ताधारी, तो म्हणतो मी अल्फा व ओमेगा आहे. आता हे नाव देवाच्या कराराशी संबंधित आहे की देवाने मानवाशी किंवा देवाने त्याच्या निवडलेल्या लोकांशी जो करार केला त्या कराराशी कनेक्टेड किंवा संबंधित असलेलं नाव आहे यहोवा.
आणि हे का महत्त्वाचं आहे याचं दोन कारणं आहेत. पहिलं कारण असं की त्या नावावरून देवाचा गुणधर्म किंवा देवाचा स्वभाव आपल्याला समजतो, की देव कसा आहे हे आपल्याला कळतं. पहिलं कारण, करार हा व्यक्ती व्यक्तींमध्ये केला जात असतो. आणि दुसरं कारण हे की करार हा न बदलणारा किंवा कायमचा असा असतो, परमनंट. आणि देवाचं नाव हे कराराशी संबंधित नाव आहे, कराराचं नाव आहे. स्तोत्र 89 आणि वचन 28 या ठिकाणी परमेश्वर काय म्हणतो आपण पाहू कराराविषयी. Psalm 89:28, मी आपली दया त्यांच्यावर सर्व काळ कायम राखीन, त्याच्याशी केलेला माझा करार अढळ राखीन. म्हणजे बघा, करार हा अढळ असतो. वचन 34 स्तोत्र 89मध्ये, Psalm 89:34, मी आपला करार मोडणार नाही, माझ्या मुखातून जे निघाले ते मी बदलणार नाही. कराराविषयीच्या दोन गोष्टी या दोन शास्त्रभागात दोन वचनात सांगितलेल्या आहेत. पहिली ही की करार हा कायमचा असतो, कव्हनंट is for ever. आणि दुसरं की करार हा न बदलणारा असतो, अनचेंजेबल. आणि ज्या ज्या वेळेस शास्त्रामध्ये देवाची करुणा किंवा लविंग काइंडनेस हा शब्द येतो, हा देवाच्या कराराविषयी आहे की परमेश्वर हा करार करणारा आणि करार पाळणारा देव आहे, कव्हनंट कीपिंग god. आणि म्हणून दुसरं जे जुन्या करारातलं टायटल किंवा नाव यहोवा किंवा यावे हे कराराचं नाव आहे की ज्या नावावरून आपल्याला 7 वेगवेगळे टायटल्स किंवा 7 वेगवेगळे नावं कराराच्या देवाविषयीचे आढळतात. 7 names or titles. आणि हे 7 नावं किंवा हे 7 शीर्षक देवाचे 7 वेगवेगळे गुणधर्म किंवा वेगवेगळे वैशिष्ट्य हे आपल्याला प्रगट करतात की तो मानवाशी व्यवहार करताना कशा रीतीने तो करतो. How God deals with man in his covenant keeping faithfulness, की तो करार करणारच नव्हे तर करार पाळणारा देव आहे.
आता हे जे 7 नावं किंवा टायटल्स ज्याच्यामध्ये यहोवा हे नाव येतं किंवा टायटल येतं ते असे 7 वैशिष्ट्ये असे. पहिलं, परमेश्वर जो पुरवणारा, the one who provides. दुसरं, the one who heals, बरं करणारा. तिसरं, the one who is our banner, जो आपला ध्वज. चौथं, the one who is our peace, जो आपली शांती आहे. पाचवं, one who is our shepherd, जो आपला मेंढपाळ आहे. सहावं, the one who is our righteousness, जो आपले नीतिमत्व आहे. आणि सातवं, जो सदा सर्व काळ आहे, the one who is there, who is permanently presence. तर हे 7 वैशिष्ट्य यहोवावरून आहे. आणि हे 7 जे नावं आहेत ह्या नावांचा आपण आजपासून थोडक्यामध्ये अभ्यास करणार आहोत. आता याच्यातलं पहिलं टायटल किंवा पहिलं नाव जे आहे ते आहे the one who provides, पुरवठा करणारा किंवा पुरविणारा परमेश्वर. आता उत्पत्तीच्या 22व्या अध्यायामध्ये आपल्याला सर्वात परिचित, आपल्या सर्वांना परिचित अशी गोष्ट, अशी घटना आहे की ज्यावेळेस अब्रामाला परमेश्वराने सांगितलं होतं की तू आपला एकुलता एक पुत्र अर्पण कर, आणि त्याला विशिष्ट ठिकाणी मोरिया नावाच्या पर्वतावर जायला सांगितलेलं होतं. आणि अब्रामाने कोणतेही प्रश्न न विचारता, न अडखळता पूर्णपणे आज्ञापालन केलं. आणि उत्पत्ती 22:6-8 मध्ये काय लिहिलं आहे बघा, जेनेसिस 22:6-8. तेव्हा अब्रामाने होमाची लाकडं घेऊन आपला पुत्र इजाक याच्या पाठीवर ठेवली आणि आपल्या हाती विस्तव व सुरा घेतला आणि ते दोघे बरोबर चालले. तेव्हा इजाकाने आपला बाप अब्राम याला म्हटले, बाबा. आणि तो म्हणाला, काय म्हणतोस बाळा? त्याने म्हटले, पहा, विस्तव व लाकडं आहेत, पण होमबलीसाठी कोकरं कुठं आहे? होमबलीसाठी कोकरू कुठं आहे? त्याला अब्राम म्हणाला, बाळा, देव स्वतः होमबलीसाठी कोकरू पाहून देईल. आणि ते दोघे बरोबर चालले. आता हा हृदयस्पर्शी सीन आहे की कशा रीतीने अब्राम त्याच्या एकुलता एक पुत्राला वृद्धापकाळी झालेल्या देवाला अर्पण करायला निघालेला आहे.
किती मोठं आज्ञापालन, जरा विचार करा. 14 वचन बघा. आणि आपण पुढे वाचतो की कशा रीतीने त्याने त्याला त्या वेदीवर बांधलं, ठेवलं, सुरा आपल्या हाती घेतला, उगारला आणि स्वर्गातून देवदूताने त्याला कॉल केलं, हाक मारली आणि सांगितलं की तू आपल्या मुलाला मारू नकोस. आणि मग काय झालं बघा, 14 वचन बघा, उत्पत्ती 22 आणि 14, 13 पासून आपण वाचू. तेव्हा अब्रामाने डोळे वर करून पाहिले, तो आपल्या मागे झुडपात शिंगे गुंतलेला एक एडका त्याला दिसला. मग अब्रामाने तो घेऊन आपल्या पुत्राच्या ऐवजी अर्पण केला. आणि अब्रामाने त्या स्थानाचे नाव याहवे इरे म्हणजे परमेश्वर पाहून देईल किंवा परमेश्वर पुरवील असे ठेविले. यावरून परमेश्वराच्या गिरीवर पाहून देण्यात येईल असे आजवर बोलतात. तर या ठिकाणी आपल्याला देवाचं पहिलं नाव जे याहवे वैयक्तिक नावाशी संबंधित आहे ते आढळतं. The first reference to Yehovah or Jehovah, आणि ते आहे याहवे इरे किंवा यहोवा इरे. इब्री भाषेमध्ये इस्रायल लोक त्याला ॲडोनाय इरे असं म्हणतात. आणि यहोवा या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे की पुरवठा करणारा किंवा पुरविणारा. आता प्रोव्हाइड हा इंग्लिश शब्द किंवा प्रोव्हिजन हा शब्द, प्रो म्हणजे बिफोर आणि व्हिजन म्हणजे टू सी, पाहणे, याच्यावरून प्रोव्हिजन आलेला आहे. आणि म्हणून इब्री भाषेमध्ये प्रोव्हाइड किंवा पुरवणे याचा अर्थ आहे पाहून घेणे किंवा पाहणे, टू सी म्हणजे अगोदर तरतूद करणे. म्हणजे देवाचं पहिलं कराराचं नाव काय आहे बघा, पुरवठा करणारा देव, पुरवणारा देव, the one who provides. जो देव आपल्या लोकांसाठी पुरवतो, जो देव आपल्या लोकांच्या गरजा पुरवतो, तो तो देव आहे. किती विशेष आहे नाही का? आणि ह्या नावाचा उलगडा आपल्याला पुढे जुन्या करारामध्ये संपूर्ण शास्त्रात आढळतो की कशा रीतीने देवाने त्याच्या लोकांच्या गरजा, त्याच्या लोकांचा वेगवेगळ्या प्रसंगी, वेगवेगळ्या रीतीने, वेगवेगळ्या कारणासाठी पुरवठा केला, पुरवला. परंतु अंतिम पुरवठा जो त्याने त्याच्या लोकांसाठी आणि जगासाठी केला तो होता त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, जो इस्रायलाचा मसीहा.
म्हणजे प्रायमरी प्रोव्हिजन जे अब्रामाला दिलेलं होतं, जी प्राथमिक तरतूद किंवा गरज अब्रामाची पुरवली, ती एक एडका होती किंवा एक कोकरू होतं. आणि इसाकाने तो प्रश्न विचारला होता जो सर्व काळामध्ये लागू आहे, तो म्हणजे कोकरू कुठे आहे? आणि ते कोकरू आपल्याला नव्या कराराच्या पहिल्या अध्यायाच्या 29व्या वचनात आढळतं. ज्यावेळेस बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्याकडे येताना पाहून म्हटलं की हा पहा जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. कोकरो कुठे आहे? ते कोकरू आपल्याला नव्या करारात दिसतं, देवाचा कोकरा प्रभू येशू ख्रिस्त. म्हणजे 2000 वर्षानंतर देवाने ते कोकरू पुरवलं, त्या कोकऱ्याचा पुरवठा केला, जो अंतिम अर्पण इस्रायलासाठी आणि सर्व मानवजातीसाठी होणार होता. दुसरी गोष्ट, हा जो वृत्तांत आपल्याला उत्पत्ती 22मध्ये आढळतो, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की in the mount of the Lord it shall be seen, परमेश्वराच्या गिरीवर पाहून देण्यात येईल, किंवा परमेश्वराच्या गिरीवर किंवा परमेश्वराने नेमलेल्या ठिकाणी त्या पर्वतावर तो पुरवठा केला जाईल. आता ज्या ठिकाणी अब्रामाने इसाकाचं अर्पण केलं ते ठिकाण होतं मोरिया पर्वत, माउंट मोरिया. आणि त्याच ठिकाणाला नव्या करारामध्ये गोलगोथा टेकडी हे नाव पडलेलं आहे. ज्या ठिकाणी अब्रामाने इसाकाचं अर्पण केलं त्याच ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर देण्यात आलं. किती विशेष आहे नाही का? आता योगायोग नाही आहे, ही देवाची योजना आहे.
Praise the Lord.
देवाचं अल्टिमेट प्रोव्हिजन, अंतिम पुरवठा सर्व मानवजातीच्या प्रत्येक गरजांसाठी, सर्व गरजांसाठी, फक्त अब्रामाच्या संतानासाठीच नव्हे, तो कोकरा गोलगोथा या ठिकाणी पुरवला गेला. आता ह्या घटनेमध्ये किंवा अब्रामाने इसाकाचं जे अर्पण केलं त्या स्टोरीमध्ये किंवा त्या घटनेमध्ये अब्राम हा देव जो पित्याचं प्रतीक आहे, इसाक देव जो पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याचं प्रतीक आहे, आणि जो विस्तव ते हातात घेऊन चालले होते अर्पण करण्यासाठी, तो विस्तव देव जो पवित्र आत्मा याचं प्रतीक आहे. आणि ते लाकडं जे इसाकाने खांद्यावर घेतलेली होती ते वधस्तंभाचं प्रतीक आहे, the cross.
आणि हे सर्व आपल्याला एका वचनामध्ये याचा सारांश आढळतो. रोमकरास पत्र याचा 8वा अध्याय, Romans chapter 8 and verse 32. रोमकरास पत्र 8:32. ज्याने आपल्या पुत्रास राखून न ठेवता आपणा सर्वाकरिता त्याला दिले, तो त्याच्यासहित आपल्याला सर्व काही कसे देणार नाही? देईल असं नाही म्हटलं, कसे देणार नाही म्हणजे देणार नाही का हा प्रश्न विचारलेला आहे. आणि याचं उत्तर तुम्ही आणि मी द्यायचं आहे की ज्याने पुत्रही राखून न ठेवता आपल्यासाठी दिला, तो इतर गोष्टी ज्या आपल्याला ह्या आयुष्यात आणि येणाऱ्या आयुष्यात ज्या लागतील त्या तो देणार नाही का? नक्कीच देणार.
Praise the Lord. Yes.
Praise the Lord. आणि प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्या वधस्तंभावर त्या ठिकाणी आपण पाहतो की यहोवा यिरे किंवा यावे यिरे ह्या नावाची पूर्तता किंवा fulfilment of that name of that promise. आणि की परमेश्वर देव हा यहोवा यिरे आहे, the one who provides. फक्त एखाद्या गरजेसाठी नाही, फक्त एखाद्या परिस्थितीसाठी नाही, तर प्रत्येक गरज आणि प्रत्येक परिस्थितीसाठी, प्रत्येक गरज जर आपल्यासाठी पुरवलेली आहे, ज्या ठिकाणी उपलब्ध आहे ते एकच ठिकाण आहे की जिथं आपल्या प्रत्येक गरजेचा पुरवठा देवाने करून ठेवलेला आहे, आणि ते ठिकाण आहे प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभ. त्या वधस्तंभावर शारीरिक, आत्मिक, आर्थिक ह्या आयुष्यासाठी आणि येणाऱ्या आयुष्यासाठी जे काही लागतं त्या सर्व गोष्टींचा पुरवठा त्याने आपल्यासाठी उपलब्ध केलेला आहे. आणि देवाचं जे नाव यहोवा हे कराराशी संबंधित असल्यामुळे आणि त्याने स्वतः म्हटलेलं आहे की मी परमेश्वर बदलत नाही, त्याचा करार हा कायमचा राहतो, त्याचा करार तो कधी मोडत नाही. म्हणजे देवाने हे कमिटमेंट किंवा हे समर्पण त्याच्या लोकांशी म्हणजे तुमच्याशी आणि माझ्याशी केलेलं आहे. आणि तो असं म्हणतो की मी करार पाळणारा देव आहे, मी माझा करार माझ्या साईडने कधी मोडत नाही. म्हणून यावे इरे हे नाव हे दर्शवतं की परमेश्वर न बदलणारा आहे आणि त्याने केलेला करार आपल्याशी तो न मोडणारा आहे, अनब्रेकेबल.
जे काही आपल्याला लागतं, ज्या कशाची आपल्याला गरज आहे, त्या सर्व गोष्टी तो पुरवतो. त्याने पुरवठा केलेला आहे आणि तो पुरवठा त्याच्या पुत्रामध्ये, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे. आणि म्हणून देवाचा पुरवठा देवाने पुरवलेल्या कोकऱ्याशिवाय म्हणजे प्रभू येशूशिवाय आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाही. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. आज आपण एक नाव पाहिलं. आता पुढच्या स्टडीमध्ये आपण पुढचं नाव पाहू की बरं करणारा देव, की तो बरं करणारा परमेश्वर कसा आहे. Praise the Lord.
Praise the Lord.